सन्माननीय आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आज प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहे. त्याबद्दल आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्यांना भावी कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व आज मतदारसंघाने ऐतिहासिक मतदान घडून ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घडलेला आहे. आलेले सगळे बाहेरचे पाहुणे हे परत त्यांच्या त्यांच्या गावी त्यांना पाठवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं या मतदारसंघाला सर्वांनाच बरोबर घेऊन जाणारा जो लोकप्रतिनिधी आहे अशी ओळख असणारे आमचे सन्माननीय विखे साहेब आज पुन्हा एकदा हजारोच्या मताने निवडून आलेले आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या सर्व दलित कार्यकर्त्याकडून, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
ठिकाणी प्रचारची रणधुमाळी संपून आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील 1 लाख मताने आज निवडून आले आहेत आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यामध्ये याचा सगळ्यात मोठा सहभाग असेल तर पप्पू बनसोडे यांचा आहे. आणि त्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते पप्पूच्या मागे, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या पाठीमागे आहात, 24 तास कार्यरत आहोत. आणि त्यानंतर आज आम्ही सगळं इथं जल्लोषात वातावरण, एवढं जल्लोष आहे का सगळ्यांनी आज एक मताने, एक दिलानी साहेबांना निवडून दिलेला आहे. आणि त्यानंतर आज आमचा एकच डायलॉग फेमस झाला आहे, दादांनी फिरवले पंखे आणि गायब झाले थोरात आणि लंके. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा
राधाकृष्ण साहेबांचा, आमदार साहेबांचा.